अश्विन शुद्ध प्रतिपदा ते नवमी दरम्यान आपल्याकडे शारदीय नवरात्रोत्सव साजरा करण्यात येतो. नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा करण्यात येते, तर काहीजण नवरात्रोत्सव नऊ दिवस उपवास करतात. हे नऊ दिवस अत्यंत शुभ मानले जातात. या दिवशी नऊ दिवसात नऊ रंगाचे कपडेही परिधान केले जातात. असुरी शक्तींचा नाश करून चांगल्या शक्ती आणि लाभदायक गोष्टींसाठी हा कालावधी मानला जातो. नऊ दिवस नऊ वेगवेगळ्या देवींची पूजा करण्यात येते आणि दहाव्या दिवशी रावण दहन अर्थात विजयादशमी म्हणून हा सण साजरा करण्यात येतो. नवरात्रीच्या पहिल्या दिवसाचा रंग कोणत्या दिवसापासून नवरात्र सुरू होतो यावर आधारित असतो. यावर्षी शारदीय नवरात्र तीन ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. नवरात्रीचे नऊ दिवस नऊ रंगांचे कपडे घालण्याचे विशेष महत्त्व आहे. यावर्षीचे दोन हजार चोवीसमध्ये नवरात्रीच्या नऊ दिवसांचे महत्त्व जाणून घेऊया. नवरात्रीची सुरुवात तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस, वार गुरुवार आणि रंग प पहिला रंग पिवळा आहे. पिवळा रंग उत्साह आणि आनंद दर्शवतो. हा दिवस दुर्गा मातेचे पहिले रूप शैलपुत्री देवीला समर्पित आहे. पिवळा रंग आनंद, सकारात्मकता आणि सुरुवातीचे प्रतीक आहे. या दिवशी पिवळ्या रंगाचे कपडे परिधान केल्याने मन आशावादी आणि आनंदी होते. हा रंग उबदारपणाचे सुद्धा प्रतीक आहे, जो दिवसभर व्यक्तीला आनंदी, उत्साही ठेवतो. आनंद आणि भक्तीचे प्रतीक. भक्तीमध्ये रमलेल्या या दिवसात देवीच्या आशीर्वादाची अनुभूती होते. नवरात्रीचे रंग केवळ उत्साहाची भावनाच वाढवत नाहीत, तर आध्यात्मिक अर्थही देतात. प्रत्येक रंग देवीच्या गुणांचे प्रतिनिधित्व करतात. चार ऑक्टोबर शुक्रवारी येणारा रंग हिरवा आहे. हिरवा रंग निसर्गाचे प्रतीक आहे. नवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी हिरवा रंग परिधान करून ब्रह्मचारिणीची पूजा केली जाते, जिने ध्यान आणि शांतीचा संदेश दिला आहे. हिरवा रंग निसर्ग, प्रजनन क्षमता आणि नवीन सुरुवात दर्शवतो. देवीची नवचैतन्य शक्ती प्रतिबिंबित करतो. नवरात्रीचे रंग देवी दुर्गाचे वैविध्यपूर्ण सद्गुण प्रतिबिंबित करतात आणि उत्साहाचे आध्यात्मिक महत्त्व वाढवतात. पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवारी येणारा तिसरा रंग राखाडी करडा आहे. राखाडी करडा रंग स्थिरता आणि शक्तीचे प्रतीक मानला जातो. हा रंग संतुलित विचाराचे प्रतीक आहे. व्यक्तीला साधे आणि व्यावहारिक होण्यासाठी प्रेरित करतो. या दिवशी चंद्रघटिकेची पूजा केली जाते, जिने शौर्य आणि साहसाने जगाचा विनाश रोखला. जगातील ताणतणावापासून मुक्त होऊन आध्यात्मिक बल वाढवण्यावर भर दिला जातो. प्रत्येक रंग उत्साहाचा एक अद्वितीय आध्यात्मिक पैलू दर्शवतो.
सहा ऑक्टोबर रविवारी येणारा चौथा रंग नारंगी केशरी आहे. चौथ्या दिवशी देवी कुष्मांडा देवीची पूजा केली जाते, जी विश्वाची निर्माती म्हणून ओळखली जाते. नारंगी रंग हा उत्साह आणि उबदारपणाचे सुद्धा प्रतीक आहे. जगाला प्रकाश आणि जीवन प्रदान करणाऱ्या देवीची भूमिका प्रतिबिंबित करतो. या दिवशी केशरी रंग परिधान केल्याने तिच्यामध्ये सकारात्मकता आणि चैतन्य आणण्याची शक्ती येते. नारंगी आणि केशरी रंग ऊर्जा आणि आनंदाचे प्रतीक आहे. या रंगाने व्यक्तिमत्वाला चैतन्य मिळते आणि उत्साहाचे वातावरण निर्माण होते. सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस सोमवारी येणारा पंचमीच्या दिवशी पांढरा रंग आहे. पांढरा रंग हा श्री भगवान कार्तिकेयची पालनपोषण करणारी आई देवी स्कंदमाता यांना समर्पित आहे. पांढरा रंग शुद्धता, शांती आणि निर्मळपणाचे प्रतीक आहे. देवीच्या मातृत्व आणि संरक्षणात्मक गुणांना मूर्त रूप देतो. पांढरा रंग द्वेषभावना आणि अशुद्धी दूर करून मनाला शांती देतो. नवरात्रीच्या या दिवशी आध्यात्मिक शुद्धता आणि सकारात्मकतेचा अनुभव येतो. नवरात्रीच्या महत्त्वपूर्ण रंगांपैकी एक म्हणून पांढरा रंग हृदय आणि मनाच्या शुद्धतेचे प्रतिनिधित्व करतो. उत्सवादरम्यान भक्तांना आध्यात्मिकता आणि आंतरिक शांती मिळवण्यासाठी प्रोत्साहित करतो. आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस मंगळवारी षष्टी आहे आणि षष्टीला येणारा रंग लाल आहे. सहावा दिवस कात्यायनीला समर्पित आहे. दुर्गेचे एक भयंकर आणि सामर्थ्यवान रूप तिच्या धैर्यासाठी आणि वाईटावर विजय मिळवण्याच्या सामर्थ्यासाठी ओळखले जाते. लाल रंग उत्कटतेचे, प्रेमाचे आणि सामर्थ्याचे प्रतीक आहे, जे देवीची अग्निमय ऊर्जा आणि दृढ निश्चय दर्शवते. या दिवशी लाल कपडे परिधान केल्यामुळे भक्तांना त्यांच्या जीवनामध्ये शक्ती आणि धैर्य स्वीकारण्यास प्रोत्साहित प्रोत्साहन मिळते. नवरात्रीच्या नऊ रंगांच्या रंग रंग परंपरेचा एक भाग म्हणून लाल रंग दैवी स्त्री शक्तीची तीव्रता आणि शक्ती प्रतिबिंबित करतो, ज्यामुळे तो सशक्तीकरण आणि चैतन्याचा एक दिवस बनतो. नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस बुधवारी सातवा दिवस येतो आणि सातव्या दिवशी गडद निळा रंग आहे, याला रॉयल ब्ल्यूसुद्धा म्हणतात. सातवा दिवस देवी कालरात्रीला समर्पित आहे, जिच्या उग्र आणि संरक्षणात्मक स्वभावासाठी ओळखली जाते. रॉयल ब्ल्यू म्हणजे डार्क निळा रंग अफाट शक्ती आणि दैवी ऊर्जा आणि शांततेचं प्रतीक दर्शवतो. सातव्या दिवशी हा रंग परिधान करणे शक्तीची विशालता आणि शहाणपणाची एक खोली दर्शवते.
नवरात्रीच्या महत्त्वाच्या रंगांपैकी एक म्हणून रॉयल ब्ल्यू म्हणजे डार्क निळा कलर शांतता आणि अधिकाराचे प्रतीक आहे, ज्यामुळे भक्तांना आंतरिक शक्ती आणि शांतता मिळते. या दिवशी डार्क निळ्या कलरचे कपडे परिधान केल्यामुळे भक्तांना देवीकडून सुरक्षितता मिळते अशी एक आस्था आहे. दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस आठवा दिवस. या दिवशी गुरुवार आहे आणि या दिवशी गुलाबी रंग आहे. अष्टमीला येणारा गुलाबी रंग हा देवी महागौरीला समर्पित आहे, जी पवित्रता, कौर करुणा, शांततेचे प्रतीक आहे. गुलाबी रंग प्रेम, करुणा आणि पोषण ऊर्जा दर्शवतो. देवीच्या सौम्य आणि दयाळू स्वभावाचे प्रतिबिंबित करतो. या दिवशी गुलाबी रंग परिधान केल्यामुळे सार्वत्रिक प्रेम आणि सुसंवाद तसेच दैवी स्त्री लिंगातील मऊ दयाळू गुण दर्शवतात. नवरात्रीच्या नऊ दिवसाच्या रंगीत परंपरेतील एक भाग म्हणून गुलाबी रंग हा देवीच्या पालनपोषणाच्या बाजूची आठवण करून देतो. महाअष्टमीच्या दिवशी देवी महागौरीचे पूजन करून या दिवशी कन्यापूजन सुद्धा केले जाते. अकरा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शुक्रवारी नववा दिवस आहे आणि या दिवशी जांभळा रंग आहे. जांभळा रंग भव्यता, राजेशाही आणि महत्त्वाकांक्षा आणि ज्ञानाचे प्रतीक आहे. या रंगाचे महत्त्व म्हणजे जीवनातील उद्दिष्ट साध्य करण्याची प्रेरणा मिळवणे आणि ज्ञानाचा विकास करणे. नवरात्रीच्या अंतिम दिवशी हा रंग शक्ती आणि सा ज्ञानाचे सामर्थ्य दर्शवतो. जांभळा रंग परिधान केल्याने भक्तांना सुख आणि समृद्धी मिळते. देवी मातेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी या रंगाचे कपडे परिधान केले जातात. नवव्या दिवशी सिद्धिदात्रीची पूजा केली जाते, जी सर्व सिद्धीची दाता मानली जाते. जांभळा रंग भक्तांना आध्यात्मिक उंची गाठण्याची प्रेरणा देतो आणि अंतर्मनातील भक्तीला जागृत करतो. नवरात्रीच्या रंगांचा एक भाग म्हणून जांभळा रंग हा सणांचा कळस दर्शवतो, जिथे दैवी ऊर्जा आणि बुद्धी एकत्र येतात. बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस शनिवार या दिवशी दसरा आहे आणि हा दिवस नवरात्रीचा कळस मानला जातो. या दिवशी नवीन सुरुवात करण्यासाठी शुभकाळ म्हणून ओळखला जातो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक दिवस म्हणून दसरा हा दिवस आहे. विजयादशमी दसरा हा हिंदूंच्या प्रमुख सणांपैकी एक महत्त्वाचा सण आहे. या दिवशी दुर्गा देवीने चंडीचे रूप धारण करून महिषासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. नवरात्रीमध्ये जे नऊ रंग आपल्याला दाखवलेले आहेत ते नऊ रंग आपण फुलांच्या माध्यमामधून नवरात्रीतल्या नऊ रंगांची तुम्हाला माहिती दिली आहे. ही नऊ रंगांची माहिती जर तुम्हाला आवडली असल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आजपासून सुरू होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या तुम्हाला व तुमच्या कुटुंबियांना हार्दिक शुभेच्छा. शक्तीची देवता असलेली अंबे माता आपणा सर्वांना सुख, समृद्धी व यशप्राप्तीसाठी आशीर्वाद देवो, हीच अंबे मातेच्या चरणी नम्र प्रार्थना. अंबा माता की जय.
असं कर पुढं. उभा उभा.